तू माझ्याजवळ असलास ना, मला काहीच नको बघ.
असं नको म्हणू सुद्धा. अगं हा किसन म्हणजे वाऱ्याचं झुळूक आहे. आज असन तर उद्या नसन.
असं वंगाळसारखं नको बोलूस. मी तुझ्याशिवाय एक क्षण पण राहू शकत नाही.
अगं वंगाळ नाही सुद्धा. माझ्या आधी तू तुझ्या आईबापाचा विचार कर आणि मग माझा.
बरं बाबा,
अंगाशी.
आधी ते मग तू.
अंगाशी.
पण आपण आपल्याबद्दल घरी कधी सांगायचं?
पण मी असा अनाथ, बिना आईबापाचा वाढलेला, तुझ्या आईबापाला चालत?
का नाही चालणार? श्रीमंताच्या बंगल्यापेक्षा गरिबाच्या झोपडीत सुख असतं हे माझ्या आई वडिलांना चांगलंच माहिती.